तर फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता आम्ही घरा घरातनं निघलो आहे आणि खूप बाहेर ऊन आहे, त्यामुळे मी असं तोंड वगैरे बांधलेलं आहे. बाळाने देखील टोपी वगैरे घातलेली आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण जायला निघतोय, तोपर्यंत बाय.
तर फ्रेंड्स, आपण गावाला गेलेलो त्यावेळेचा हा व्हिडिओ शूट केलेला अर्धा राहिला होता पोस्ट करायचा, कारण त्याच व्हिडिओमध्ये घेतलेलं, पण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी हा सेपरेट व्हिडिओ टाकते आहे. तर थोडंसं आपल्या गावचा नजारा आहे आणि मम्मीसोबतच्या थोड्याशा गप्पा आहेत, तुम्हाला दिसेलच पुढे ह्या व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्ही न स्किप करता कुठेही असाच व्हिडिओ बघा, तोपर्यंत बाय.
तर चला फ्रेंड्स, आपण फ्रुट्स वगैरे घेऊन पुढे चाललेलो आहोत आणि हे आहे कोल्हेमळा आणि इथे आपले खासदार अमोल कोल्हे साहेब यांचं हे कार्यालय आहे. इथे तुम्ही बघू शकता समोर. इकडे ओझरला जाण्यासाठी हा सरळ इकडे रोड जातो, तुम्हाला दाखवते. इथून आपलं ओझरला जाण्यासाठी रोड आहे सरळ, हे बघा. आणि इथून आपण चाललेलो आहोत आपल्या पिंपळगावतर्फे नारायणगाव, हे आपल्या गावी. आणि समोर दिसतोय तर हा ओझर फाटा आहे आणि इथं इथनं आता आपण टर्न घेतोय आणि हा इकडे आतमध्ये सरळ नारायणगावला रोड जातो आणि हा इकडे सरळ जुन्नरला रोड जातो. आपण चाललेलो आहोत आता जुन्नर रोडने सरळ, हे तुम्ही बघू शकता. बघताय आणि आता आपण गावामध्ये पोहोचलो. गावाला यायचा आनंद हा काही वेगळाच असतो. प्रत्येकाला प्रत्येकाचं गाव हे आवडतं, खूप आवडतं. आणि इकडे ह्या साईडला आपली शेती आहे पुढे गेल्यावर आणि इकडे देखील हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती. सगळीकडे असं हिरवगार झालेलं आहे पावसामुळे रोडच्या दोन्ही बाजूंना.
तर फ्रेंड्स, मी गावाला पोचून बराच वेळ झाला आणि आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, मम्मी भेटल्या आणि पप्पा काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे पप्पा व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत. आणि आपण थोडंसं जरा पाठीमागचा परिसर वगैरे बघूयात. तर नक्की तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल हा आपला पाठीमागचा परिसर.
फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत आपल्या पाठीमागच्या दरवाजाला पाठीमागे आणि तुम्ही हे पाठीमागचं हे बघू शकता.
आपले पाठीमागचा नजारा, घराच्या पाठीमागचा खूप सुंदर असा नजारा आहे. आणि सर्वांना हा पाठीमागचा जो व्ह्यू होता तर तो खूप आवडलेला. मी आधी याच्यावरती एक व्हिडिओ बनवला, तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. खूप सुंदर असा परिसर आहे आपला पाठीमागचा. मम्मी पप्पांनी खूप छान असे झाडं झुडपं पाठीमागं लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, एकदम फ्रेश वाटतं असं पाठीमागे आल्यावरती. आणि गावाला आल्यानंतर ना झाडं वगैरे एवढं सुंदर असं हिरवागार परिसर बघून एकदम मन हे प्रसन्न होऊन जातं. हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे आपल्या पाठीमागच्या दरवाजाला. आणि सर्व सगळीकडे असं एकदम स्वच्छता आहे. पप्पांना अजिबात असं कुठं गवत वगैरे थोडंफार जरी आलं तरी अजिबात आवडत नाही, ते लगेच ते काढत बसतात. आणि हे तुम्ही बघताय, त्यांनी हे सगळं एवढं एकदम स्वच्छ ठेवलेलं आहे पाठीमागे. इकडे तुम्ही बघताय किती सुंदर असं पाठीमागचा हा आपला. हम्म. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, मम्मीने इथे भोपळा लावलेला आहे, डांगर भोपळा आहे ना,
डांगर भोपळा. हम्म.
त्याचा वेल असं वरती काढून दिलाय.
थोडासा भोपळा आलाय बारीक याला.
कुठे हो?
हे काय
हां, एक मिनिट. हे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, एक छोटासा बारीकसा मस्त असा भोपळा आलेला आहे त्याला. छान एवढूसा वेल आहे तरी लगेच भोपळा आलाय बघा. आणि बाकी इकडे बघा, ही छोटी छोटीशी अशी कळी आहे, तुम्हाला दिसत असेल. हम्म
कुठे आहे तुम्ही?
आहे ना तो का तिथे वरती फुलाची कळी त्याच्या आडा आहे ना, हे फुलाची आहे ना ही.
एक ते नाही, दुसरा एक भोपळा पाहिला मी आलेला.
हा काय,
हे बघ हे बघ हे बघ.
हां. तर इथे एक असा भोपळा आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. बरेचसे भोपळे येतील त्याला.
हम्म.
आणि बाजूलाच हे आपलं आंब्याचं झाड आहे, घराच्याच जवळ आहे. हे बघताय तुम्ही, मोरा बघा, मोराचा आवाज येतोय मम्मी.
हम्म.
आपल्या शेतापर्यंत येतात ना इकडे,
माग शेतात असत मोर.
हा ना. आणि हे तुम्ही बघू शकता, इकडे पण पेरूचं झाड आहे आपल्या घराच्या बाजूलाच. आणि हे आपल्या समोर शेड आहे, तर शेडच्या बाजूला इथे एक सीताफळाचं झाड आहे. आणि हे तुम्ही बघताय पेरूचं झाड आहे हे बाजूला, खूप छान असं वाटतंय. आणि अजिबात ह्या साईडला कुठे गवत वगैरे दिसणार नाही, कारण थोडं जरी गवत आलं तर पप्पा लगेच गवत काढतात. हे तुम्ही बघताय. आणि हे बघा इकडे समोर असा सगळा परिसर आहे.
लिंबाचं झाड आहे.
हम्म.
हे बघ, हे कारलं, हे कारल्याच्या याला नाही ना, इथं मोगऱ्याचं झाड आहे, हे सगळं झाकून गेलं.
हम्म. अच्छा.
हे बघ, इथं मोगऱ्याचं झाड आहे आणि या कारल्याच्या याला सगळं झाकून गेलं, कारले सगळी सुकून गेलं.
हम्म. हा बरोबर. हम्म.
आणि हे हे बघ, हे झाड आंबाड्याचं झाड आहे, याची भाजी बनवतात.
कसलं हे झाड?
आंबाड्याचं झाड आहे, याची भाजी बनवतात ह्या पानांची. हे डायबिटीससाठी खूप चांगली.
अच्छा. हा ना, आंबाड्याची भाजी.
हम्म. हम्म.
ओके. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आंबाड्याची भाजी आहे आणि त्याची आपण भाजी बनवतो. मम्मी एका दिवशी आपण याची रेसिपी घेऊयात आंबाड्याच्या भाजीची.
हा, आंबाड्याची भाजी हा बनवू ना आपण.
हां, मम्मींच्या हातच्या ऑल रेसिपी खूप छान असतात. गावच्या पद्धतीचं जेवण असतं पण खूपच टेस्टी जेवण असतं गावच्या पद्धतीचं, मस्त. आणि हे आपले नारळ आहेत, दोन झाडं आहेत नारळाची, हे तुम्ही बघताय. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं सगळं, पण आता मम्मी आहेत तर मम्मीसोबत एक परत झलक घेते मी पाठीमागची.
हे बघ, हे केळीची झाड लागलेली आहे मी,
हां
त्याला आता केळी आल्या.
हां दाखवली मी. काहीतरी सोनकेळी बोलता ना तुम्ही?
काय माहित नाही, पण लावलंय ते सोनकेळीसारखं वाटतात.
हम्म हम्म सोनकेळीच I think. छोटी छोटी जी केळी असतात मित्रांनो, तर त्याला सगळेजण सोनकेळी असं बोलतात.
हम्म. हा.
तर हे तुम्ही बघू शकता.
हम्म, केळी आलेली आहे त्याला.
हम्म. आणि इकडे हे शेवग्याचं झाड असतं, तर याला आता सध्या शेवगा नाहीये कारण सीझन नाहीये ना.
खूप शेव शेव शेवगा येतोय, पण पावसाने सगळी फुलं गेली.
हां हां, पावसामुळे सगळी पडून गेलेली आहेत फुलं वगैरे त्याची, पण पान जेवढं असं ते फांद्या वगैरे दिसत आहेत, लांबून जर पाहिलं तर सगळ्या शेंगाच दिसतात. मी त्याचं एक शूटिंग काढेल तुमचं, तुम्हाला दाखवेलच सीझनला. सीझनला म्हणजे आता सीझन आहे का मम्मी शेवग्याचा का नाही?
येतात पण सगळ्याच झाडांना इथे नाहीत, आता कमी सीझन.
हम्म हम्म हम्म.
त्यांचा येतो ना मोबाईलवर.
काय व्हिडिओ बघता तुम्ही?
तिकडे
Thank you.
मी कसे म्हणजे एकदम भारी कॅमेरामध्ये एकदम भारी दिसते ना.
तिकडे आहे जा.
हो
हा, हे बघ, ही पानं आपण ही नागिनीची पानं लावलेली.
नागिन.
हम्म. म्हणजे खातात ते नागिनीची पानं.
ओके. हा काय?
हम्म, आपण पान खातो ना, त्याचं वेल हे लावलेलं आहे मी.
हम्म हम्म हम्म.
तर ते आता अजून छोटं आहे, ते मोठं झाल्यावर भरपूर मोठं होणार आहे ते जवळ.
अच्छा. हम्म. अच्छा. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता हे नागिनीचं पानाचं वेल आहे आणि पप्पांनी पाणी घातलेलं दिसतं याला सकाळीच.
हम्म हम्म.
आणि हे आपलं छोटंसं कढीपत्ते झाड, आपल्याकडे कढीपत्ता भरपूर आहे.
आणि हे हळद आहे, पण ती कोणती हळद आहे?
हम्म
आंबी हळद म्हणतात. आंबी हळद म्हणजे कसं, तिचा वासही आंब्यासारखाच येतो, पण ती पिवळी नसती, सफेद हळद असते ती.
हम्म. अच्छा.
ही आयुर्वेदिक म्हणजे कशावर पण उपयोगी, काय मार लागला, मुक्का मार वगैरे, त्याच्यावरती ती याचा लेप देतात.
हम्म हम्म हम्म. हम्म. अच्छा. तर हे तुम्ही बघू शकता ही आंबे हळद आहे. मी पाठीमागे दाखवली त्या साईडची हळद, पण ती पण तीच आहे का? आंबे हळदच आहे?
हा,
ओके.
आणि फ्रेंड्स, हे तर पाठीमागे मी तुम्हाला दाखवलंच होतं. हा आपला गवती चहा वगैरे आहे. इथे थोडीशी आळू लावलेले आहे आणि इकडे एक आंब्याचं झाड आहे. इकडे पण आळू आहे, आळू भरपूर आहे आपल्याकडे.
इथं बोर आहे.
हम्म, आणि ही आपली बोर आहे इथे. इकडच्या शेताला पिण्यासाठी वगैरे पाणी आणि भरपूर असं पाणी आहे आपल्या बोरला. उन्हाळा जरी असेल तरी आपल्या बोरचं पाणी कमी नाही होत. थोडंफार नॉर्मली फरक पडतो, पण कधी असा तोटा वगैरे येत नाही पाण्याला.
आवळे बघ किती आले तर आवळे दाखव.
आवळे, वाव, मला न्यायचे तो नारायणगावला.
हां, हे बघ खाली पडायला लागले, ते बघ किती पडले.
मला आवळे किती आवडतात, मला तुम्ही सांगितलं नाही आवळे आलेत.
हे बघ खाली पडले तर आताच पडले हे बघ.
हां, तर फ्रेंड्स, हे तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं आवळ्याचं झाड. आणि बघा याला भरपूर असे आवळे आलेले आहेत. आता आतमध्ये भरपूर वरती येत होते.
नाही इकडे आहेत, वरती आहेत.
हम्म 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 वरती आहेत तर
लय आहेत हे वरती आहेत, पण ते पानांमध्ये दिसत नाही. लय आवळे
बरोबर थोडेफार दिसत असेल फ्रेंड्स, तर भरपूर वरती आहे त्यामुळे मला ते दाखवता येत नाहीये तुम्हाला.
पण भरपूर आलेत, पण ते पानांमध्ये दिसत नाही. हे बघ ना असे आहेत.
काढल्यानंतर ना नक्की दाखवेल. हे बघा फ्रेंड्स, हे आहेत आपले आवळे, एवढे फ्रेश, वाव मस्त.
याची भाजीच बनवतात आणि त्याला आता फुले आले. याची पानं घ्यायची आणि याची भाजी बनवायची.
हां
हरभऱ्याच्या भाजीसारखी आंबट लागते.
ओके, इथे एक आंबाडा आहे, तर मम्मीने दाखवलं. आपण एक रेसिपी त्याच्यावर स्पेशली बनवू. तर आणि हा आहे माझ्या हातामध्ये आवळा. आवळा हा मला खूप आवडतो, ऑल टाईम फेवरेट आहे माझा आवळा.
तर
हम्म,
हम्म.
मस्त,
हे लिंबूचं झाड, त्याच्यावर कारली सगळी सुकून गेल्यात.
खूप छान. हम्म,
सगळी कारली सुकून गेल्यात. ते लिंबूच्या
हे इकडे पाठी लिंबूचं झाड आहे आपलं, आणि इकडे आवळ्याचं, इकडे नारळ.
इथं पपईची झाडे.
हम्म, आणि इकडे बघताय पपई झाड शक्यतो आपल्याकडे.
हम्म. हे बघ, हे नारळाने इथं नारळ आले दाखव.
हम्म,
नारळाचं झाड
हे तुम्ही बघताय फ्रेंड्स, हे आपलं पाठीमागं नारळाचं झाड आहे, जे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं. मस्त असं. आणि आपल्याकडे शक्यतो सगळे फळझाडं वगैरे आहेत आणि भाजीला वगैरे पण मम्मी भ-, घरीच भरपूर असं लावतात.
दाखव.
तर फ्रेंड्स बघा, हे आपलं थोडंसं मठ आहे तिथे.
म्हणजे मटकी आपण हुसळ बनतो मटकी, त्याचे झाड आहे.
हम्म हम्म मटकीचं आहे इथे. ते उगले I think ना, उगलेलं आहे ते असं.
हम्म.
तर फ्रेंड्स, आता आपण चाललेलो आहोत इकडे शेताच्या कडेला. तर इकडे आपट्याचं झाड आहे आणि आपलं असं भेंडीचे वगैरे झाडं आहेत, बोर, चिंच, शेवगा हे पण आहेत ह्या साईडला. तर तुम्हाला आता बघायला भेटेल.
तुला माहिती ना आपटच झाड दसऱ्याला सोनं म्हणून वा वाटे त्याची पानं, त्याचं झाड आहे ते, त्याचं झाड आहे.
हम्म माहित आहे, भरपूर मोठं आहे हो.
मग भरपूर मोठं झालं, किती बारीक होते ते.
हम्म तर फ्रेंड्स, हे तुम्ही इकडे बघू शकता पाठीमागे, हे दसऱ्याला जे सोनं म्हणून वापरतात हे आपलं आपट्याचं झाड आहे.
हे बघ, हे बघ, मी हात लावते बघ.
हे बघा. तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे आपट्याचं झाड, आपट्याची पानं ना.
हम्म.
तर हे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे आहे आपट्याचं झाड. आणि इकडं भेंडी वगैरे हे अशी भरपूर मोठी मोठी झाडं आहेत आपल्या शेताच्या बांधावर पाठीमागे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मच्छर आहेत, खूप मच्छर चावलेत आम्हाला.
चावत आहे, चल.
तर फ्रेंड्स, आता आपण चाललेलो आहोत आपल्या घराकडे आणि जाताना मी तुम्हाला इथे मध्ये सूर्यफुलाचं पाठीमागच्या वेळेस मी दाखवलेलं, तर त्याला पप्पांनी असं पाखरांनी खाऊ नाही म्हणून त्याला अशी पिशवी लावलेली आहे, तर ते देखील मी तुम्हाला दाखवते. हे तुम्ही पाहू शकता, मस्त. आणि हे बघा आपलं नारळाचं झाड आणि त्याच्या बाजूला आवळ्याचं झाड किती सुंदर दिसतं इकडनं. पूर्ण असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं हे घर आहे, तुम्ही बघता इकडनं मस्त वाटते बघायला. पाठीमागच्या वर्षी भरपूर शेवग्याला शेंगा होत्या हो, पर कंटाळा आला आपल्या लोकांना न्यायला सांगितले.
ब- लय अगं पार कंट म्हणजे पार अशा इथपर्यंत लोंबकळ्या होत्या, पार वैताग आला त्या. आणि आता एक शेंग नाही, किती हे झालं.
येतील ते काही फुलं भरपूर आहेत हो त्याला.
फुलं त्याला अगोदर पण लय होती, पण ते पावसामुळे सगळी फुलं गळाली.
हम्म हम्म
आता नाही, आता फुलं आल्यात, आता येईल, आता भरपूर येतील शेंगा.
हम्म येतील मग. हम्म बरोबर.
तर फ्रेंड्स, आता तुम्ही पाहिलंच असेल, मम्मींनी आणि मी घराच्या पाठीमागचा आपला परिसर आणि काही झाडं आहेत तर ती तुम्हाला दाखवली आहेत मम्मीसोबत. तर हाच व्हिडिओ मला तुम्हाला पोस्ट करायचा राहिला होता. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा.
आणि ही आपली छोटीशी निमोनी आहे.
Thank you.
हे रिठ्याच्या झाडाला आहे ना, हा चिंच आहे, चिंचाचं झाड आहे,
ही चिंच आहे मम्मी. ओके. आणि हे रिठ्याचं आहे ना?
रिठ्याचं झाड आहे. पण त्याला काय झालंय, काहीतरी लागले ती पाखरं आहे ना, त्याच्या त्या कळ्या खात्या, त्याच्यामुळे त्याला रिठे नाही तर पहिले दोन वर्षापूर्वी ना लय रिठे आलती त्याला.
हां. हम्म हां माहिती आहे ना मला, मी बघितलं, मी पहिल्यांदाच रिठं पाहिलेलं इकडे.
हा, मग ते एक त्याला काहीतरी औषध मारायला पाहिजे, त्याशिवाय ते रिठं आहे ना येणार नाही.
हम्म हम्म बरोबर.
ते नेमकं त्याचं फुलं खाऊन टाकीतात ना ते.
हम्म हम्म ओके. आणि हे आपण बघताय एवढे असे आळूची पानं आहेत.
बियांसाठी एवढी सीताफळं काढलेली आहेत.
अरे वा, अय्या, आमची तर खूप मज्जा. कस्टर्ड ॲपल, बापरे. तर मित्रांनो, हे बघू शकता आपल्या घरची ही सीताफळं आहेत आणि मम्मीने प्रियूसाठी एवढी सीताफळं काढून ठेवलेत. त्यांना माहीत होतं आजला प्रियू येणार आहे, तर त्याच्यासाठी एवढी सीताफळं काढलेत. हे तुम्ही बघताय. आता प्रियू खूप खुश झालेला आहे आणि इकडे प्रियूच्या डिडा आराम करतायत. आज संडे आहे, हाय का ना?
दाखव आता, हे दाखव, सीताफळ दाखव.
बापरे, अरे उद्या पिकणार, उद्या उद्या खायचं बाबू मग.
पिकले नाही बाबू, थांब ना, उद्या पिकणार.
तर चला फ्रेंड्स, भेटूयात अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आपला हा पाठीमागचा परिसर वगैरे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.